खाओ खाओ.
माझं त्यांना वचन आहे, माझ्या सासऱ्यांना. तर हे देवाचं पान आधी काढलं. मला त्यांचं नाव मोठं करायचंय आणि खरंच त्यांचा आशीर्वाद असेल तर असं नक्की होईल त्याच्यामध्ये. आणि त्यांना ही गोष्ट लागायची, तर त्याच्यासाठी मग मी हे त्यांना वाटीत पण ठेवून दिलंय. हॅलो नमस्कार, NRJ Queen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सर्व पितृ अमावस्या, तर त्यानिमित्ताने मी सर्व जेवण केलंय आणि माझं आता जेवण झालेलं आहे. तर मी काही जेवण करताना सर्व शूट नाही केलं. आता मी पानं बनवायला घेते, जी वाडीला दाखवायची आहे ती केळीची पानांवर वाडी दाखवायला घेणार आहे. तर ते तुम्हाला मी व्हिडिओ थ्रू सर्व दाखवते की मी आज काय काय जेवण बनवलं आहे. जास्त काही नाही, तर थोडंफारच जेवण केलंय मी, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवेलच. कसं आपल्याकडे पारंपरिक असं म्हणजे ह्या दिवसामध्ये मिक्स 5 भाज्यांची भाजी करावी लागते. तर काही जण ती भाजी वेगवेगळी करतात, तर काही जण मिक्स करतात. तर मी मिक्समध्येच 5 भाज्यांची भाजी केली आहे आणि अजून एक भाजी केली आहे, डाळ भात, पुन्हा कढी पण लागते आमच्याकडे, तर कढी पण केली आहे आणि पुऱ्या केल्या आहेत, खीर केली आहे, जिलेबी आणली आहे, जिलेबी आणली बाहेरून, पुन्हा पापड तळलेत आणि कांद्याची भजी केली आहे. तर एवढं मी जेवण बनवलंय दाखवण्यासाठी. आता ते तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवते मी. आणि आता वाडी दाखवून घेते. तर आमचं सिंगलच घर असल्यामुळे आमच्या पत्र्यावरच आम्ही वाडी दाखवतो. तर ते आता ह्यांची नाईट चालू आहे, तर ते आहेत घरी. तर नेमकं नशीब ते आहेत म्हणून मी आरामात केलं, नाही तर मला सकाळी लवकर 5ला उठूनच हे सर्व करावं लागलं असतं, कारण ते लवकर कामावर जातात, मग मला लवकर करून मग त्यांना द्यावं लागतं. असं खूप टाइम झालेला आहे ह्याच्या आधी पण मला खूप घाई गडबड झालेली आहे, अशी करून त्यांना दिलेलं आहे मी आणि मग ती वाडी दाखवून ते कामाला गेलेले आहेत. तर मी जे बनवलंय ते त्याचं मी नैवेद्य करायला घेते आणि तुम्हाला दाखवते व्हिडिओ थ्रू आज मी म्हणजे काय काय बेत बनवलं आहे जेवणामध्ये, म्हणजे सर्वपितृ अमावस्यासाठी.
तर हे देवाचं पान आधी काढलं बाजूला, त्याच्यानंतर मग गाईचं पान तयार केलं आणि हे वाडीचं पान आहे. आणि ह्याच्यामध्ये मी हे पण ठेवलं आहे, कारण त्याचं कारण आहे ते ठेवण्याचं कारण का जे म्हणजे वाडवडील म्हणजे माझे सासरे पण आहेत त्याच्यामध्ये आणि त्यांना ही गोष्ट लागायची, तर त्याच्यासाठी मग मी हे त्यांना वाटीत पण ठेवून दिलं आहे त्यांच्या म्हणजे वाडीच्या पानामध्ये. मी दरवर्षी ठेवतेच त्यांच्यासाठी, यावर्षी पण ठेवलं आहे. इथेच लावून घ्यायचं ना अष्टगंध पण.
मस्त लावायचं ना त्याला.
मस्त, ठीक आहे.
क्या करना है? क्या करना है?
बोला नाही, बाहेरचे बाहेरचे
खाओ खाओ.
डॅडा कसा करतो? उचलून बाहेर नाही, आता घरात यायचं. चला. तर आम्ही आता नैवेद्य दाखवून घेतलाय वाडवडिलांना, म्हणजे वाडीचा नैवेद्य. तर तो आम्ही आमच्या पत्र्यावरच दाखवतो, तर तो दाखवला पत्र्यावर. आणि नैवेद्यामध्ये मी जी वस्तू ठेवली आहे म्हणजे लिक्विड ठेवलंय ड्रिंक, तर ते कसं मी माझ्या सासऱ्यांसाठी ठेवते. तर त्यांना लागायचं, म्हणजे जेव्हा ते होते ह्या जगामध्ये तेव्हा ते ड्रिंक करायचे. माझी तर त्यांच्यासोबत भेटगाठ झाली नाही देव माणसासोबत. तर मला लोकांनी जेवढ्यांनी सांगितलं तर तेवढ्यांचं ऐकून मी ते ठेवलं. म्हणजे त्यांना मी जेव्हापासून मी हे दाखवते, म्हणजे हा सर्व पितृ अमावस्येचं जेवण करते, तर तेव्हा मी त्यांना ते दाखवतेच दाखवते नैवेद्यामध्ये वाडीच्या. तर मी खास करून हा नैवेद्य जो बनवते तो मी त्यांच्यासाठी बनवते, कारण का मी त्यांना भेटली नाही काय नाही, पण त्यांच्यासाठी त्यांचं जे ऐकलंय मी त्यांच्याबद्दल जे सर्व गोष्टी, तर त्याच्यावरनं मला खूप म्हणजे त्यांच्यासाठी आदर आहे माझ्या मनामध्ये. आणि आज जे काय आम्ही आहोत ना ते सर्व माझ्या सासऱ्यांमुळे आहे. म्हणजे आम्ही जे दोन सुखाचे घास खातो ते माझ्या सासऱ्यांमुळेच खातो सुखाचे घास. आणि जे काय आहे आतापर्यंत ते म्हणजे त्यांच्या प्रेमामुळेच आमच्या पदरामध्ये आहे. आणि ते मला आता चांगलं म्हणजे माझे त्यांच्या आशीर्वादाने जे मला भेटलं आहे, तर माझं त्यांना वचन आहे माझ्या सासऱ्यांना की मी ते जे तुमचं आहे ना ते तुमचं जपूनच ठेवणार. आणि मला खूप त्यांचं नाव मोठं करायचंय. त्यांनी जे कमी टायमात केलं त्यांच्यापेक्षा पण जास्त मला त्यांचं नाव मोठं करायचंय. आणि खरंच त्यांचा आशीर्वाद असेल तर असं नक्की होईल. आणि आता जे मी जेवण केलं ते मी माझ्या पद्धतीत केलं, मला कोणी ते दाखवायला नाहीये, मला सांगायला नाहीये. तर मी पहिल्या वर्षापासून जे करते ते मी माझ्या मामी सासूंना सर्व माझ्या घरामध्ये जेवढं करते ना तर त्यांना मी विचरून विचरून करते, तर त्या मला सांगतात तशा पद्धतीत मी माझं पण थोडंसं काही माहिती असलेल्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड करून मी सर्व त्या गोष्टी करते. तर माझं काही चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या, कारण का मी एकटीच करते आणि ह्या वयात कोणतरी सोबती लागतंच ह्या गोष्टींमध्ये. तसं माझ्यासोबत नाहीये, त्या आहेत पण त्या मामी सासू शेवटी त्यांच्या घरी पण ती गोष्ट करायची असते, तर त्या त्यांच्या त्यांच्या घरी असतात बिझी आणि त्या मला फोनवर सगळं सांगतात समजावून, तसं मी त्या पद्धतीत करते आणि थोडंफार मला माहिती आहे तसं मी करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मी जेवायला बसते आणि म्हणजे आता आम्ही सकाळपासून जी धावपळ करतोय, तर मी काहीच खाल्लं पिल्लं नाहीये. तर माझा पण उपास झाल्यासारखाच झालाय तो. तर आता मी जेवायला बसते आणि ह्यांचे पण हे पण थकले, तर त्यांना पण जेवण देते, कारण का ते नाईट करून आलेत आणि ते तसेच माझ्यासोबत म्हणजे त्यांना तर मी काय करायला दिलं नाही मदत म्हणून, पण बाहेर जायचं, काही सामान आणून द्यायचं, त्यांची पण धावपळ झाली. तर आता मी जेवते आणि त्यांना पण आराम करायला देते. तर चला भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.